NAVPRABHAT NEWS, नव्या दिवसाची नवी बातमी.
शेअर मार्केट ट्रेडिंगमध्ये नफ्याच्या बहाण्याने वाघोली येथील एकाची 27,92,000ची तर कमोडिटी सेंच्युरी गुंतवणुकीत नफ्याचे आमिष दाखवून फसवणूक केल्याचं समोर आले असून या प्रकरणी वाघोली पोलीस ठाण्यात दोन वेगवेगळे गुन्हे दाखल करण्यात आले. पहिल्या प्रकरणात वाघोलीतील IVF estate परिसरात राहणाऱ्या 45 वर्षीय व्यक्तीला गुगलवर मनी कंट्रोल पाहिले, त्यानंतर त्यांना व्हॉट्सॲप ग्रुपमध्ये ॲड केले. ग्रुपवर शेअर मार्केटची माहिती देऊन ॲप डाउनलोड करण्यास सांगण्यात आले. ॲपवर फायदा झाल्याचं दिसत असल्याने विश्वासात ठेवून वेळोवेळी 27,92,000 रुपये गुंतवले. ॲपवर सुमारे 2 कोटी 20 लाखांचा फायदा झाल्याचं भासवण्यात आले. पैसे काढण्यासाठी प्रयत्न केले असता आणखी पैसे भरण्यास सांगण्यात आले. फसवणूक झाल्याचं लक्षात आल्यानंतर सायबर पोलीस ठाण्यात तक्रार देऊन वाघोली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दुसऱ्या प्रकरणात मांजरी खुर्द परिसरातील 43 वर्षीय व्यक्तीला व्हॉट्सॲप मेसेज करून कमोडिटी सेंच्युरी मार्केटमध्ये गुंतवणूक केल्यास नफा मिळण्याचे आमिष दाखवले. व्यक्तीने मिळालेल्या लिंकद्वारे क्लिक करून डिटेल्स भरल्यानंतर ट्रेडिंग खाते तयार केले. एकाने व्यक्तीला कॉल करून बनावट फायद्याचे स्क्रीनशॉट पाठवून विश्वास संपादित केले. पैसे गुंतवल्यानंतर थोडा फायदा दिला. विश्वास बसल्याने व्यक्तीने विविध बँक खात्यात पैसे पाठवून 46,22,000 रुपये व्यक्तीने गुंतवले. त्यांची 2 कोटी 20 लाख फायदा झाल्याचं दिसत असताना पैसे काढून घेण्याचा प्रयत्न केला. आणखी टॅक्सचे 34 लाख रुपये भरण्यास सांगण्यात आले. फसवणूक झाल्याचं लक्षात आल्यानंतर सायबर पोलीस ठाण्यात तक्रार देऊन वाघोली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच NAVPRABHAT NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.